मी एखादी शब्द सिंगल एकच एक एकेरी भाषेत उल्लेख केला म्हणून आपल्याकडे एकीकडे माझ्या याला काही भाजपच्या लोकांनी ते आंदोलन केलं आणि दुसरीकडे मात्र तो सोलापूरकर, तो कोरटकर, तो छिंदम याचा साधा निषेधाचा फलकही यांच्या हातात दिसला नाही. की छत्रपती शिवरायांची बदनामी करणाऱ्यांना अभय द्यायचं, कारण तो आपल्या कुळातील आहे म्हणून, पक्षाचा आहे म्हणून, जर अशा पद्धतीनं महाराजांची बदनामी करणाऱ्याला अभय द्यायचं, त्यांच्या तोंडातून त्यांची तोंडं का शिवली गेली, का निषेध केला गेला नाही?
हे पहा, prashant koratkar, मी एस पीला फोन लावला कोल्हापूरच्या परवाच्या दिवशी. एस पीनं सुरुवातीला तर उडवाउडवीचे उत्तर दिले, सी डी आर तपासतो, यू तपासतो, तू तपासतो. मी एस पीला म्हटलं, हा आरोपी स्वतःच बोलतोय, स्वतः तो फोन वापरतो, तो कोणाचा कार्यकर्ता आहे हेही तपासलं पाहिजे. परंतु पोलिसांची मानसिकता आहे का नाही, सत्ताधारी पक्षात पक्षाचे लोकच अशा पद्धतीनं धमक्या देऊ लागले, बलात्कार करू लागले, तर मला असं वाटतं या राज्याचं सरकार कोणासाठी हा विचार आता जनता करू लागलेली आहे.